पाठीमागच्या वर्षी ते राहिले असेल ती बी आणून.
हाय, हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आधीच तुम्हाला बघितल्याप्रमाणे माहीत असेल की मी गावी येऊन पोहोचली आहे. गावची जत्रा आहे आज. हनुमान जयंतीला आमच्या गावात खूप मोठी जत्रा असते. खूप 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 महत्त्व आहे ह्या जत्रेचं. हे माझं घर आहे मम्मी पप्पांचं आणि इथून आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो हनुमान मंदिरामध्ये, जे की गावात आहे. आमचं घर थोडं गावापासून बाहेर आहे. त्यानंतर आम्हाला लवकरात लवकर 6:15पर्यंत हनुमान मंदिरात पोहोचायचं होतं, कारण तिथे जन्मोत्सव असतो, खूप मोठं सेलिब्रेशन असतं, जे की तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर मग आधी ब्लॉग कंटिन्यू बघून घ्या. हे गाव माझं पिंपरी आहे, माझं माहेर आहे इथे. सासर निमसोडला आहे, ते पण जवळच आहे. इथे हनुमान जयंतीचा, हनुमानजींचा जन्मोत्सवाचा सोहळा चालू असतो. सकाळी सकाळी पूर्ण गाव, इवन गावातले जे काही लोक बाहेर स्थायिक आहेत ते सगळेसुद्धा येतात, कारण खूप मोठं इथे सोहळा असतो. 3 दिवस जत्रा असते. ते तर तुम्हाला पुढे ब्लॉग्समध्ये बघायला मिळेलच, वेगवेगळं काय काय असतात प्रोग्राम ते. पण इथे आत्ता जन्मोत्सवाचा प्रोग्राम चालू आहे. तुम्ही बघताय गर्दी किती आहे. खरं तर आम्हीच थोडे लेट पोहोचलो होतो. हे सगळे तर खूप आधीपासून इथे दिसत आहेत तुम्हाला गर्दी झालेली, आणि आमच्यानंतर ही लोक अजून येतच होते.
अगं, इकडे जाऊया ना आतमध्ये.
पुजारी, इकडे या, पाठीमागे या. पुजारी, पुजारी. पुजारी अंतिम
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव रत्न खचित गौरा गौरी कुमरा चंदनाची.
आरती आणि सगळं झाल्यानंतर इथे लाईन लागली होती दर्शनासाठी. हे सगळे आम्ही इथे लाईनीत उभे आहोत दर्शन घेण्यासाठी. पण सगळेजण खूप दिवसानंतर भेटतात, त्यामुळं सगळ्यांचे पुन्हा तिथे गप्पा पण चालू असतात की कोण आलंय, कोण नाही आलं, कोण कोण वेळेवर पोहोचलंय, अजून कोण यायचं बाकी आहे, हे सगळं तिथे डिस्कशन चालू होतं. आणि इथला एनर्जी आणि इथला उत्साह खूप भारी असतो, खूप मस्त वाटतं. इथे हनुमान जन्मोत्सवाचा पाळणा इथे म्हणतायत बायका. हे सगळं काही मी आवाज रेकॉर्ड नाही केला, कारण खूप जास्त आवाज होता तिथे, क्लिअरिटी तुम्हाला नसती आवाजाची आली म्हणून. पण तिथला सोहळा खूप सुंदर असतो, खूप भारी वाटतं इथे.
संजय ज्ञानदेव माने, लक्ष्मण सोपान निकम, अरविंद फुले यांच्याकडून 200 रुपयाचं देणगी आलेलं आहे. नामदेव जाधव, नामदेव जाधव यांच्याकडून 200 रुपये.
रणवीर गणेश मधने यांच्याकडून 1000 रुपये जमा झाले आहेत. त्यांचाही मनपूर्वक आभार.
हे बघ काका आलाय ना. नाही नाही घेत, नाही घेत.
मागच्या वर्षी ते राहिले असेल ती बी आणून द्यावी.
हॅलो, राम मंदिरामध्ये एक मोबाईल मिळालेला आहे बरं का. राम मंदिरामध्ये एक मोबाईल मिळालेला आहे. ज्यांचा कोणाचा असेल त्यांनी माईकशी संपर्क करायचा आहे.
चिऊ चिऊ, ए जबू, हे बघ इकडे कोण आहे बघ, कोण आहे, कुठे गेलेलो आपण? जे जे पप्पाला स्कूल बस कुठे दाखव, स्कूल बस, स्कूल बस. आणि आंबा कुठे आलाय? आंबा आत्ताच गावात जाऊन आलो, जत्रा झाली आहे चालू. हे नेऊ का याला पुढे? हनुमान जयंती निमित्त जत्रा होती, ते आत्ताच आम्ही करून आलो आहे हनुमान जयंतीची पूजा मंदिरामध्ये. आणि इथे किती आंबे आलेत झाडांना. चिऊ आणि मी आंबे काउंट करतोय, चिऊ आणि मी आंबे काउंट करतोय. किती मँगो आहेत? चार. चार नेतले, चार नेतले. हाय कर, हाय बोल, हाय. <laughs> तुम्हाला दाखवते मी किती आंबे आले. हे एक वेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. हे घर बांधलं ना पप्पांनी तेव्हा लावलेली झाडं आहेत ही. गेल्या वर्षीपासून आंबे यायला लागलेत, ह्या वर्षी खूप जास्त आलेत, पण सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
याचं आंब्याचा प्रकार कोणता आहे तुम्ही पण सांगू शकता बघून मला. आणि चिवये पुढे. आणि हा एक आंब्याचा वेगळा प्रकार आहे. चप्पल राहिली, थांब. एक छोट्या प्रकारचा आंबा, ह्याचं फळ थोडं छोटं आहे, पण हा अजिबात आंबट नाही आहे. हा असा कच्चा पण खाऊ शकतो, म्हणजे खाल्लाय आम्ही. हा पण खूप छान आहे. आणि सगळ्यात जास्त आंबे ह्या झाडाला आलेत, सगळीकडून आलेले आहेत, खालून साईडने. ओ आंबा. आणि ह्याच्या पुढे एक आहे अजून एक झाड, अजून एक झाड. ह्याला किती आंबे आलेत, पूर्ण भरलाय हा. म्हणजे एवढे आंबे आलेत की झाडा वजनामुळे झाड खाली वाकलंय. आणि हे सगळ्यात उंच झाड आहे आंब्याचं. ओ आणि आमची जबू बघा कशी एन्जॉय करते. हा इब्ब इब्ब काय ह्याचा आंबा असा आहे. ह्याला थोडे कमी आहेत पण आंबे मोठे आहेत ह्याचे. त्यानंतर इकडे नारळाची वगैरे झाडं आहेत. हे जास्वंदाचं आहे. खूप प्रकारची झाडं लावली आहेत पप्पांनी, पेरूची आणि सगळी वेगवेगळी. हां, बाबांकडे जायचं. हां चला. असं आहे सगळी झाडं. आणि पप्पा येऊन सगळी केअर करत असतात झाडांची, म्हणून अधूनमधून गावी येत असतात. मी तरी जवळजवळ 1.5 वर्षानंतर आली आहे गावी, पण खूप छान वाटतंय. तुम्ही बघतायत बॅक साईडला ही शांतता, ही झाडं, खूपच भारी वाटते. आता आधी नाश्ता करून घेतो. अजून मंदिरातून आल्यानंतर मी घरात पण गेली नाही आहे, इथेच थांबलेलो. आता घरात जाते, नाश्ता करून घेते, भेटते थोड्या वेळाने. दुपारी आम्ही सगळेजण बाहेर असेच टाइमपास करत होतो, कारण अजून एक संध्याकाळी दुसरा उत्सव असतो, तो तुम्हाला पुढे बघायला मिळेल. आणि माझा सगळ्यात मोठा भाऊ आहे, माझे सगळे कझिन्स आले होते. खूप धमाल चालली होती आमची इथे. खरं तर खूप दिवसानंतर भेटतो हीच खूप मोठी मजा असते. पण त्यात आता आमची सगळ्यांची मुलंही मोठी झाली आहेत, कोणी अजून खेळकर आहेत, तर त्या सगळ्यांची इथे धमाल चालू असते. अयांश आम्हाला डान्स करून दाखवत होता, त्याने जो त्याच्या स्कूलमध्ये केलेला तो. आणि काकांना त्याचं खूप कौतुक वाटत होतं, त्याच्या दोन्ही काकांना. आणि श्रगवीचं नेहमीप्रमाणे काहीतरी तिचं तिचं वेगळंच चालू असतं. तिचा मूड असेल तेव्हाच ती डान्स करते किंवा रिप्लाय करते, अदरवाईज तिला जे करायचं तेच ती करते.
पण संध्याकाळी आता आमच्या घराचा एक उत्सव असतो, ज्योतिबाची काठी असते आमच्याकडे, तिचा संध्याकाळी उत्सव आहे. तर ते पण मी पुढे ॲड केलेलं आहे, ते तुम्हाला बघायला मिळेलच. आणि असा गावी सगळे एकत्र असेल तेव्हा टाईम कधी संपतो हेच कळत नाही. आमचा पूर्ण दिवस मध्ये माझ्या सगळ्या चुलत्या, ही सगळी माझी माहेरची फॅमिली आहे. तुम्ही आधी पण ब्लॉगमध्ये जे बघितलं ते माझ्या सगळ्या चुलत्या चुलते आणि सगळे लोक आलेत, वहिनी वगैरे. फार धमाल येते गावी आल्यावर. आणि हे गावात एक शाळकरी मुलांचा प्रोग्राम होता, तो आधी बघून घ्या.
केशव सुर्वे, केशव सुर्वे यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. श्रीराम वारकरी संस्थेसाठी केशव सुर्वे यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. मनपूर्वक आभार. त्याचबरोबर तुषार प्रकाश सुर्वे.
आणि ही संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळी आमची ज्योतिबाची काठी काढतात, ती आमच्या पूर्ण भावकीतली लोकं असे नाचवतात, सगळे एकत्र येतात, नैवेद्य आरती सगळं असतं. चैत्र महिन्यात हा उत्सव असतो. हनुमान जयंतीच्या एखाद दिवस आधी किंवा सेम डे असतो. ह्याचे पण खूप महत्त्व आहे आणि खूप भारी वाटतं हे पण बघायला. माझ्या पूर्ण फॅमिलीमधले सगळे लोक म्हणजे सगळे जेंट्स ह्या काठीच्या उत्सवामध्ये सामील असतात. आम्ही सगळे आता इथून आधी जिथे आमचं ज्योतिबाचं मंदिर आहे तिथे जाणार होतो आणि तिथेही साजरं केलं जातं, म्हणजे तिथे नाचवतात काठी वगैरे. हे ज्योतिबाचं मंदिर आहे छोटंसं गावातलं आणि इथे आता काठीचा उत्सव तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. ह्यातल्या काही क्लिप्स मी पुढे ॲड केल्यात, त्या तुम्ही बघून घ्या आधी.
तिथे जा, त्या साईडने एक घे, म्हणजे सनसेट येईल आणि क्लिअर दिसेल. 0.5 कर.
हे माझे हस्बंड आहेत, त्यांनी पण घेतली होती काठी.
सगळं तर मंदिरातच.
हे माझे काका आहेत. हे खूप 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 सुंदर पद्धतीने काठी नाचवतात, दोन्ही हात सोडून. त्यांचा खूप छान एक्सपिरियन्स आहे.
कुठं सोडायचं आणि कुठं वाढायचं कळलं तर पाहिजे. ते आपल्या काठीला हात लावायचं पण थोडंसं घेतात.
आणि हा माझा भाऊ आहे, त्याने पण घेतली होती काठी. घरी आल्यानंतर ह्यांचा धिंगाणा अजून चालूच होता. चिऊ तिथे जरा खूप माणसं बघून थोडी शांत झाली होती, कोणाकडे जात नव्हती, थोडी रडायला लागलेली. पण घरी आल्यानंतर तिची एनर्जी तुम्ही बघताय. तिला असं छान रेडी केलं होतं आम्ही. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला ह्या व्लॉगमधलं काहीही आवडलं असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.